नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण नवीन मालिका येत आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती मालिका व त्यामधील कोणते आहेत कलाकार, संपूर्ण माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच कोण होतीस तू काय झालीस तू ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. पण याचबरोबरीने ज्येष्ठ अभिनेत्री सुकन्या मोने या मालिकेत मंदार जाधवच्या आईची भूमिका साकारणार आहेत. तसेच कोण होतीस तू काय झालीस तू ही नवीन मालिका येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका रात्री आठ वाजता प्रसारित होणार आहे. यामध्ये गिरिजा प्रभू, मंदार जाधव यासह वैभव मांगल्य, सुकन्या मोने, साक्षी गांधी, अमित खेडेकर, अमृता माळवदकर यासारखे कलाकार झळकणार आहेत. तर मित्रांनो, ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा.